या कार्यक्रमाचे जगाला शांततेचा संदेश दिला. या पृथ्वीवरील वैज्ञानिक विचारसरणीचा, ज्या धर्मामध्ये तर्काला परवानगी आहे आणि बुद्धीच्या कसोटीवर तपासून पाहून अनुकरण करण्याची संधी आहे, असा एकमेव धर्म जगातला बुद्ध धर्म आहे. माणूस जन्मल्यापासून मित्रांनो पहिला श्वास घेतो तेव्हा आणि शेवटचा श्वास सोडतो तेव्हा पर्यंत जे मधलं दोन्ही श्वासामधलं अंतर आहे ते जीवन आहे. खरं म्हणलं तर जीवनातील सर्व कसोट्या, सर्व प्रश्नाचं उत्तर हे बौद्ध धर्म आहे. मग त्याच्यासाठी चार आर्य सत्य आहेत, अष्टांग मार्ग आहेत, पंचशील आहे आणि त्रिशरण आहे. हे आचरणात आणणे, स्मरण करणे आणि अनुसरण करणे म्हणजेच या बौद्ध धर्म परिषदेचं साफल्य आहे. मित्रांनो, खरं म्हणलं तर गौतम बुद्धाने धम्म दिला, त्याबरोबर एक विलक्षण विद्या दिली, ती विपश्यना आहे. मला वाटते सर्वजण बौद्ध धर्म सेवक आहात, त्यामुळं सगळ्यांनी जवळपास विपश्यना केली असेल. मीही विपश्यी साधक आहे. मी नांदेड विपश्यना सेंटरचा ट्रस्टी आहे, हिंगोलीचा ट्रस्टी आहे आणि परभणीला जे नियोजित विपश्यना सेंटर आहे त्याचाही ट्रस्टी होणार आहे. मला सांगायचं हे आहे की आपल्याला ज्या ध्यानामधून गौतम बुद्धाने आपलं जीवन समृद्ध करण्याची विद्या दिली ती आपण अवगत करावी अशी मी आपल्याला विनंती करतो. जगाला बुद्ध धर्माने शांततेची शिकवण दिली, त्याच्यामध्ये शांती असेल, संयम असेल, अहिंसा असेल, करुणा असेल. हे करते वेळेस खरं म्हणलं तर हे सम्राट अशोकांना पटलं, हे सम्राट हर्षवर्धनांना पटलं आणि हे चंद्रगुप्त मौर्यांना पटलं. त्यामुळे त्यांनी पूर्ण जगामध्ये बौद्ध धर्माचा प्रचार केला आणि पूर्ण जगामध्ये आज बौद्ध धर्म कार्यरत आहे. मला वाटते हे झाल्यानंतर महात्मा कबीर आणि संत तुकारामाच्या वाङ्मयामध्ये सुद्धा बौद्धांचे विचार दिसतात. त्याच्यानंतर जे रवींद्रनाथ टागोरांनी जपानमध्ये त्यांना विचारलं होतं की भारताची महती काय एका वाक्यात सांगा, त्यांनी दोनच गोष्टी सांगितल्या होत्या, छत्रपती शिवरायांचा पराक्रम आणि बौद्धांनी शांततेचा दिलेला संदेश. मित्रांनो, एवढी महती असते वेळेस स्वातंत्र्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सगळ्या जगातील जे 17 धर्म आहेत त्या धर्माचा अभ्यास केला.
आणि त्यांनी हे पाहिलं की आपल्या देशाला, आपल्या समाजाला, बहुजन समाजाला कोणता धर्म गरजेचा आहे. त्यांनी अभ्यासापूर्ण 22 प्रतिज्ञासह gautam buddh धर्म स्वीकारला आणि आपणही त्याचे पाईक झालो सगळे त्या विचारांचे. मला वाटतं हे करत असताना भारतात बौद्ध धर्माचा पुनर्विचार झाला, पण आज जे विचार चालू आहेत, आज जी अशांतता चालू आहे, आज जी अहिंसा चालू आहे, ही पूरक आहे का? आपल्या बौद्ध धर्म उपासकांना हे पूरक आहे का किंवा हे सोयीचे आहे का? ही नाही मित्रांनो. आपल्याला जर बौद्ध धर्माचे पालन करायचं असेल तर आपल्या बहुजन समाजाला जो विचार मान्य आहे त्या विचारासाठी आपल्याला प्रयत्न करावा लागेल आणि आपलं जीवन हे सुखमय, शांततामय आणि संपन्न पूर्ण होण्यासाठी आपल्याला या गौतम बुद्धाने दिलेल्या संदेशाचं, धम्माचं पालन करावं लागेल. ते आपण सर्व करताल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि मला भोवरे साहेबांनी बोलवलं, आपल्याशी सुसंवाद साधण्याची संधी दिली आणि या कार्यक्रमाचं उद्घाटन केलं, त्याबद्दल त्यांचे आभार मानतो, थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम. धन्यवाद.
पाहतो की संपूर्ण जग हे आपल्या भारताकडे या दृष्टीनं पाहत आहे.